अचानक झालेली भेट आहे. Chatrapati shivaji maharaj की जय, भवानी. नमस्कार मित्रांनो, पन्हाळगड किल्ल्याच्या तिसऱ्या भागात तुमचं स्वागत आहे. दुसऱ्या भागात आपण बघितले धान्य कोठार, तिसऱ्या भागात आपण बघणार आहे काही प्रेक्षणीय स्थळे, काही वास्तू आणि काही ठिकाण. आपला आदर्श आणि आपण ज्यांना सर्वोच्च मानतो आणि म्हणतो ते म्हणजे आपले श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज. मंदिर आहे मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि बरोबर समोर राजवाडा आहे. तर कोल्हापूरची राजधानी पन्हाळगड म्हणून हे मंदिर आणि हे राजवाडा बांधण्यात आला. आता राजवाड्यात शाळा आहे आणि पलीकडे नगर परिषद आहे. छत्रपती ताराराणींनी राज्यकारभार इथेच बघितला, इथेच त्या राहिल्या. या गडाला वीर shiva kashid यांचे बलिदान आहे. त्यांची समाधी इथे खाली आहे, आपण समाधी बघूया. Chatrapati shivaji maharaj म्हणून जन्माला नाही आलो, पण मरताना छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरीन. ज्या वेळेला आपण हे ऐकतो त्यावेळेला आपल्याला एकच आठवतं, नरवीर वीर shiva kashid, त्यांचीच ही समाधी. माझ्या मागे जी ही दोन मजली वास्तू दिसते मित्रांनो, Sajja kothi, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांची शेवटची भेट या ठिकाणी झालेली. आपण आतमध्ये जाऊ आणि बघू. सज्जा कोठीची स्थापत्यशैली पाहता मित्रांनो, हे बांधकाम पंधराव्या किंवा सोळाव्या शतकात झाले असावे असं अभ्यासकांचे मत आहे. गडाचा सदर विचार बघण्याची ही जागा. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा हा पन्हाळगड जिंकला त्यावेळेला इथे वास्तव्याला होते. वरती एक मजला आहे मित्रांनो, आपण वरती बघू. ह्या सज्जाकोठीमध्ये गुप्त खलबते चालायची. आता बंद स्थितीत आहे मित्रांनो. वरती जाण्यासाठी बंद आहे आता सध्या इथे.
छत्रपती संभाजी महाराज इथे असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावर मृत्यू झाला. मृत्यूची बातमी छत्रपती संभाजी महाराजांना दिली नाही. तेरा दिवसांनी हंबीरराव मोहितेंनी ती खबर छत्रपती संभाजी महाराजांना दिली की आपले वडील वारले. तर मित्रांनो, आपण आता ही वास्तू पाहिली, तर आपण आता Rajdindi मार्गाकडे जाऊ. तेजोमय Pawankhind संघर्ष, शिवरायांची पावले इथूनच बाहेर पडलेली मित्रांनो, हीच ती वाट. Shiddhi johar ने वेढा दिला त्यावेळेला महाराज गडावर राहिले, कारण धान्य मुबलक होते म्हणून गडावर राहिले. नंतर धान्याची रसद बंद पडली, मावळे उपाशी, पर्याय मार्ग नको का? त्यावेळेला पर्याय मार्ग एक निवडला, महाराजांचा हमशकल. त्यांचं नाव होते shiva kashid, जातीने न्हावे होते ते. ते म्हणाले, महाराज तुम्ही जाऊ नका, तुम्हाला धोका आहे, मी जातो. महाराज म्हणाले, मी जिथं पाठवणार तिथे मृत्यू आहे. पण shiva kashid म्हणाले,
राज, तुमची कापडं माझ्या अंगाला जेव्हा लागली तेव्हाच ह्यो शिवा मेला. आता उरलाय फक्त तो तुमचा आत्मा.
मग त्यांना महाराजांचं बोलणं चालणं शिकवलं गेलं. त्यांना राजा म्हणून गडावर फिरवण्यात आलं. आपली लोक त्यांना राजा समजून मुजरा करायला लागलीत. आपली लोक त्यांना ओळखू शकले नाहीत, Shiddhi johar काय ओळखणार. राजांनी निर्णय घेतला जायचा. मग दोन पालख्या तयार केल्या. एक पालखी shiva kashid यांची पूर्वेच्या दरवाज्यातून राजा म्हणून पाठवण्यात आली. Shiddhi johar फसला गेला. shiva kashid यांना राजा म्हणून पकडण्यात आले. पश्चिमेकडून वेढा फुटला आणि खरे राजे मावळ्यांना घेऊन Bajiprabhu deshpande राजांना घेऊन पायवाटी घेऊन गेले. ज्या वेळेला ते इथून सगळे बाहेर पडत होते त्यावेळेला वेढा सगळा फुटला नव्हता. त्यांच्या लोकांनी बघितलं, सेनापती यांच्याबरोबर आहे, म्हणजे तो राजा नव्हे. shiva kashid यांना ओळखलं गेलं. त्या झटापटीत त्यांना वीरमरण आलं. परत सिद्धी जोहरने घोडदळ पाठवलं. परत राजाने वाचवण्याची वेळ आली म्हणून बाजीप्रभू देशपांडेंनी घोडखिंड नावाच्या रस्त्यावर थांबले. बाजीप्रभू म्हणाले राजांना, राजे विशाळगडला आता तुम्ही जायचं, बाजी इथे थांबल. तुम्ही गडावर पोचला की तोफांचा आवाज द्या. तुम्ही पोचला ही खात्री पडल्यावर मग बाजी परत येईल. राजे म्हणाले, सगळे मारले जाशीला, आपण जेवढं होईल तेवढं जाऊ.
पण बाजी म्हणाले, एक बाजी मेला तर लाख बाजी मिळतील, पण लाखाच्या पोशिंदा मिळणार नाही. राजे विशाळगडला गेले. पंधरा किलोच्या दोन तलवारी, तीस किलो वजन हातामध्ये, ताकदवर Bajiprabhu deshpande. सहा तास लढायचं
मावळे धारातीर्थी पडले.
तरी Bajiprabhu deshpande लढत होते. शरीर रक्तबंबाळ झाले तरी Bajiprabhu deshpande लढत होते. राजे गडावर पोचल्याचा तोफांचा आवाज दिल्यावर बाजीप्रभू देशपांडेंनी तिथेच आपला प्राण सोडला. छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडावर पोचल्यावर तोफांचा आवाज दिला. Bajiprabhu deshpande परत आले नाही म्हणून मावळ्यांना पाठवलं. बघितले तर रक्ताची पाट खिंडीत ज्या ठिकाणी वीर बाजीप्रभू देशपांडेंचं रक्त सांडलं त्या खिंडीचं वीर बाजीप्रभू देशपांडेंच्या रक्ताने पावन झाली ती Pawankhind. इथून मित्रांनो पावनखिंडला गेलो तर साधारण दोन दिवस लागतील. त्यावेळेला सोळा तासात मावळ्यांनी राजेंना विशाळगडावर पोहोचवलेले. मित्रांनो, मी जिथं उभा आहे तोच मार्ग आहे जिथून लोक पावनखिंडला जातात, हाच तो मार्ग आहे. Rajdindi मार्गाच्या ठिकाणी राऊत मामांचं छोटंसं कोल्ड्रिंक हाऊस आहे. खूप गरमी आहे, टेम्परेचर खूप आहे मित्रांनो, इतकं टेम्परेचर आहे की खूप आहे, गरम वाटायला लागले. आता मस्त राऊत मामाने थंड दिलेला आहे. तर मित्रांनो, हा भाग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलची प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूल पुढील भागात.